खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव जे आहेत ते आंदोलनासाठी, मराठा आरक्षणासाठी मुंबईत आलेले आहेत. काल जेवढी संख्या होती त्याच्यापेक्षा जास्त संख्या आज झालेली आहे. अजूनही वाशीच्या टोलनाक्यावरती चक्काजाम झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईच्या बाहेरून जे आहेत गाड्यांनी स्वतःचे पैसे खर्च करून मराठा बांधव आंदोलनासाठी, आरक्षणासाठी इथे येत आहे. असेच काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमक्या मागण्या काय आहेत आणि काय म्हणणं आहे. काय नाव आपलं?
मी राजेंद्र जरांगे आष्टीवरून आलेलो आहे.
बर,
आमची सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही manoj jarange पाटलांच्या मागण्या पूर्ण करा, कारण तुम्ही जर आज मागण्या पूर्ण नाही केल्या तर आणखी लोक गावावरून यायला लागलेले आहेत. मुंबई पूर्ण 100% मुंबई पूर्ण जाम होणार, चक्का जाम. मुंबईतला एकही माणूस बाहेर निघता येणार नाही. ह्याला सर्वस्व जबाबदार माननीय मुख्यमंत्री राहतील. आणि माझी एकच विनंती, तुम्ही ही लोकांची काल गैरसोय झालेली आहे. मी काही लोक म्हणजे काही वडापावले चालू होते त्यांना विचारलं तर ते म्हणले आम्हाला नोटीस दिल्यात. मी 2 दिवस पनवेलला राहतोय, येऊन जाऊन करतोय. तिथं लोक जी लोक मराठा बांधवांना सरकारने दिल्या होता, महानगरपालिकेने नोटीस दिलेल्या होता.
नोटिसा कोणी दिल्यात?
आणि मी तिथं विचारलं की मी पनवेलला राहतोय पाहुणेकर, काही लोकांनी त्यावेळेस मागच्या वेळेस रसद पुरवली होती ना आपली, कोणती जेवण वगैरे हे पुरवलं होतं, त्यांना नोटिसा दिल्या, तुम्ही आज जेवण वगैरे देऊ नका, त्यांना नोटिसा दिल्यात. आज गोरगरीब त्यांच्या दबावाखाली हे केले, तुम्हाला तिथं राहून देणार नाही असं वगैरे दम वगैरे दिलेले आहेत. हा, जी फेरीवाले त्यांना येऊन देत नाहीत. यांच्या डोक्यात आहे की ही लोक उपाशी मेले पाहिजेत. हे तुम्ही असं अन्याय करू नका. तुम्ही इंग्रजापेक्षा बेकार वागतात मराठा समाजावर, तुम्ही भेदभाव करायला लागलेले आहेत. माझी एकच विनंती,
इथे काल इथे समोरची दुकानं पण बंद होती, आज चालू आहेत का?
बंद हो, आज एक अर्ध चालू केलंय, काल दादांनी आवाहन केले नंतर थोडेसे चालू झालेले आहेत, पूर्ण 100% चालू झालेले नाहीत अनेक. आणि माझी एकच विनंती आहे की तुम्ही असं अन्याय करू नका. काल पूर्ण मी पोलिसांना विनंती केली तुम्ही का लोकांना बोललात म्हणून, तर ते म्हणले आम्हाला वरून आदेश आहे तसा. हा, तुम्ही आदेश पोलिसांना देता, पोलिसांना मोहर करता, का असं करता अन्याय? हा, हे तुम्हाला पाप कुठं फेडणार तुम्ही? मला म्हणायचं तुम्ही हे पाप कुठं फेडणार इथं? हा, हे चुकीची पद्धती अशी करणं ही. मराठा समाज जर तुम्ही 75 वर्ष देश स्वतंत्र होऊन झालेलं आहे तेव्हापासून तुम्ही अन्याय करतात. हा, तेव्हापासून मराठा समाज शांत आहे. आज दादांच्या मार्फत समाज एकत्र आलाय तर तुम्ही आज मोडीस काढायला लागले, लोकांना उपाशी मारायला लागलेत. जी लोक इथं सोय करीत होते, मागच्या वेळेस सोय केली, त्यांना तुम्ही सोय करून देणार. आज नाही आणि गावाकडून मराठी लोक टेम्पोची टेम्पो भरून घेऊन यायला लागलेत. माझी मराठा समाजाला एकच विनंती आहे, तुम्ही मुंबई सोडू नका. आपल्याला तिकून गावाकडून पूर्ण ताकदीने लोक घेऊन यायला लागलेले आहेत, पण ह्यांच्या बापाला भ्यायचं नाही, आरक्षण भेटूस तर.
आपण एक मिनिट, आपण मेलं तरी चालन पण मागे हटायचं नाही. काही होऊ पण मागे हटायचं नाही म्हणजे नाही. आरक्षण मुंबई सोडायची नाही. मुंबई कुणाच्या बापाची नाही, मुंबई मराठ्याच्या बाबांची आहे, हे लक्षात ठेवा.
आंदोलकासाठी सरकारने इथं चिखलात बसायची पाळी आली आणि रस्त्यावर बसायची पाळी कशामुळे आले? हे जर त्यांनी आंदोलनास्थळी जर त्यांनी जर निवारा केला असता तर या आंदोलनाला चिखलात बसायची पाळी आली नसती. हे सरकारला कळायला पाहिजे.
हा बोला, कुठून, काय नाव, कुठून आलात?
मी भिडून आलेलो आहे. आमच्या मतावर ही सरकार आमच्या मतावर इशीत बसले आणि आमच्या मतात मतदाराला चिखलात बसविले. ह्याचं पाप कुठेही देवेंद्र फडणवीस फेडणार आहे. ही तीन आम्ही शाबी ह्या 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 लोकांचं पाप आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे.
अमित शहा पण आलेत मुंबईत, मुंबईत आलेत ते. काय मागणी काय आता? अमित शहा मुंबईत आलेत.
आणि आमचं कुणबी एक हक्काचं आहे. आम्ही कुणाचं मागत नाहीत, आम्ही कुणाचं हिरावून घेत नाहीत.
बर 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 कुणबी म्हणूनच आरक्षण पाहिजे. अमित शहा आज मुंबईमध्ये आलेले आहेत, काय निर्णय होईल?
मुख्यमंत्री म्हणतात केंद्र शासनाकडे, केंद्र शासन आलं तर त्यांनी द्यावं.
थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. अमित शहा मुंबईमध्ये आलेले आहेत. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. परंतु कालपेक्षा बिकट परिस्थिती आंदोलकांची आहे. काल त्यांना जेवायला नव्हतं, त्यांना पाणी मिळालं नाही आणि अशामध्येच आणखीन काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय नाव आपलं, काय मागणी आहे तुमची?
विठ्ठल काकडे. आमची गेल्या सातत्याने 40 वर्षापासून ही मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण हवे. गेलं महाराष्ट्राचा युद्धा जरांगे पाटील गेलं 20 वर्षापासून सातत्याने आंदोलन करीत आहेत, तरी सरकार याची दखल घेत नाही. गेलं 2 वर्षापासून ह्या आंतरवालीमधून जी आंदोलनाला वेगळं स्वरूप लागलं तेव्हापासून गेलं 2 वर्षापासून हा मराठा समाज एकवटलेला आहे महाराष्ट्रातला आणि सातत्याने सरकारकडे या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून मागणी करीत आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्यावा, आमच्या लेकरा बाळांसाठी हा आरक्षण.
ओबीसी मधून आरक्षण मागताय, कुणबी म्हणून तुम्ही सर्टिफिकेट मागत आहात, प्रमाणपत्र मागत आहात, परंतु तुमचं जे आंदोलन आहे ते मराठा नावाने चालू आहे. मग तुमच्या घोषणा पण तशाच आहेत, 1 लाख एक मराठा लाख एक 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 मराठा लाख मराठा, कुणबी का म्हणत नाही तुम्ही स्वतःला?
कुण ऐका, हो थांबा, मी उत्तर देतो. हा
मराठा नावाने का आंदोलन करत आहे?
कुणबी ऐका, मी देतो, मला माहिती, हो मला माहिती. हॅलो, या ठिकाणी आताच पत्रकार आमचे बांधव बोलले की तुम्ही कुणबी म्हणून का घोषणा देत नाहीत, तर एक मराठा 1 लाख मराठा अशी घोषणा देतात. तर या ठिकाणी मी निश्चितपणे सांगेन तुम्हाला सर्व मीडियाच्या माध्यमातून की कुणबी हाच प्रथम मराठा आहे. पहिला ज्यावेळेस क्षत्रिय मराठा आणि कुणबी मराठा ह्या दोन या ठिकाणी होत्या. पहिले क्षत्रिय म्हणजे युद्ध करणारे आणि कुणबी म्हणजे शेती करणारे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा इतिहास आहे आणि तो इतिहास आमचा या ठिकाणी, हा इतिहास कुणबी म्हणून आमचा पाठीमागे या ठिकाणी तुम्ही ठेवलेला आहे. आणि राज्यकर्ते कार्यकर्ते ज्यावेळेस नेते तयार झाले या ठिकाणी, ज्यावेळेस क्षत्रिय कुणबी मराठ्यांना जे आरक्षण भेटायला पाहिजे होतं ते भेटलं नाही. या ठिकाणी तुम्ही राज्यकर्ते झाला आणि एका रात्रीत दुसरे म्हणजे समाज तुम्ही या ठिकाणी आरक्षणमध्ये घातला आणि कुणबी मराठा आमचा हा मागच राहिला आणि या ठिकाणी त्याच्यामुळे आम्हाला ही आरक्षण भेटलं नाही. मग आमची रास्तपणे या ठिकाणी सरकारकडे मागणी आहे, मीडियाच्या माध्यमातून मागणी आहे. या ठिकाणी दिल्लीहून अमित शहा आलेले आहेत, त्यांना एकच विनंती आहे की या मराठ्याचा अंत या ठिकाणी पाहू नका. आम्हाला सरसकट सगळे सोयरे काय असन कोणतंही असन, आम्हाला या ठिकाणी लय अभ्यास नाही. मनोज जरांगे पाटलांना कोणतं गॅजेट लावायचं, कुणाला हैदराबादचं लावायचंय, कोणतं साताऱ्याचं लावायचंय, कोणतंही लावा, पण आम्हाला ह्या वेळेस आरक्षण आमच्या लेकराला जुळी मागतो, आम्ही जुळी मागतो या ठिकाणी सरकार धरा जुळी धरा, जुळी धरा की जुळी मागतो. आम्हाला या ठिकाणी आरक्षण आमच्या पदरात द्या. आमच्या रास्त गेल्या 40 वर्षापासून मागणी. अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, सर्व मंत्रिमंडळ असेल किंवा सर्व पक्षी असतील, 18 पगड जातीचा मोठे भाऊ म्हणून आम्हाला या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील सर्व समाजाची आम्हाला पाठिंबा आहे गावोगावी. आम्ही गोळी गोविंदानी नांदतो, कसला जातीवाद नाही, काही नाही, फक्त मराठा आरक्षण भेटावा ही सर्व 18 पगड जातीची मागणी आहे, सर्व समाजाची मागणी आहे. आम्हाला तुम्ही आरक्षण देऊन आता आमचं अंत पाहू नका. आम्ही कारण की संत नाहीत. आमचा जर अंत पाहिला तुम्हाला अजून पुढचं सांगतो की तुम्हाला आम्ही आरक्षण या ठिकाणी आम्हाला निश्चितपणे द्या.
मुद्दा पोहोचलाय तुमचा, आरक्षण पाहिजे.
आमची राष्ट्र महाराज की.
कालपर्यंत केवळ आरक्षण मागणारे आंदोलक आज चक्क सरकारसमोर झोळी पसरलेली आहे त्यांनी. आता सरकार याच्यावरती काय निर्णय घेत आहे हा आता पुढचा बघण्यासारखा मुद्दा आहे.